ऑलमोस्ट आता निघायची तयारी झालेली आहे आपली आणि आपण मी बूट वगैरे घालून आणि बॅग वगैरे भरून रेडी आहे. अभिजित, विशाल, सुदाम येतोय, काका पण जालन्यावरून निघालेत आणि आता एक निघण्याची काहीतरी दगदग सुरू होते. तर चला भेटूया. तर मित्रांनो, आपण खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर निघालो आहेत आणि डेस्टिनेशन तुम्हाला कळालंच आहे की आपण आता शिमला कुल्लू मनाली येथे चाललेलो आहे. तर काका जालन्याहून सकाळी झालेले, अभिजित आहे आणि आपले परम मित्र इष्टमित्र समाधान भाऊ धसाळ आपल्या सोबतच आहे. आपल्याला ते भुसावळपर्यंत सोडायला देणार आहे आणि माननीय विशाल भैया गोगे हे पण आपल्या सोबत आहे. आणि आता आपण निघालो आहे भुसावळसाठी. आपली भुसावळवरून दोन वाजेची ट्रेन आहे. भाऊजी आणि त्यांचे काही मित्र ते शिर्डीवरून बसलेले आहे. तर आम्हाला आता निघायला वाजलेले आहेत अकरा, तर आम्हाला दोन ते अडीच तासामध्ये भुसावळला पोहोचायचं आहे. तर चला निघूया. तर मागच्या चार महिन्यापासून आपण ज्या प्रतीक्षेत होतो ते आपण आता सध्या निघालो आहेत आणि एका चेहऱ्यावरती वेगळाच आनंद आहे, कारण की खूप दिवसापासून कुठेतरी लांब गेलो नव्हतो. कोकणात गेलो तेव्हाही काही ब्लॉग वगैरे बनवला नव्हता आणि आता नेक्स्ट ट्रिप परत आपण एकदा पुन्हा कोकणातच काढू आणि फेब्रुवारीमध्ये आपली ट्रिप निघणार आहे बघा प्रयागराज कुंभमेळ्यासाठी. जो कुंभमेळा येणार आहे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर, म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर कोणी जिवंत असो नसो, पण नशिबाने हा कुंभमेळा आपल्याला अनुभवायला मिळतोय. तर नक्कीच आम्ही ही पण ट्रिप कंप्लीट करणार आहोत आणि तुम्हाला कुंभमेळ्याचं पूर्ण कसं जायचं, कुठून जायचं, तिकीट कसे बुकिंग करायचे हे पण आम्ही तुम्हाला कळवणार आहे. तर चला निघूया आता. या ठिकाणी आपण लगेच चेकिंग वगैरे करून समोर चाललेलो आहे. आपल्याला आता ट्रेन निघायला एक वीस मिनिटाचा तरी अजून वेळ आहे, त्यामुळे आपण प्लॅटफॉर्मवर आरामाने पोहोचून जाऊ. हे आमची आधीच वेळ वाट बघून यांना खूप गडबड झालेली आहे मनालीचं बर्फ बघण्याची आणि जाण्याची.
आपलं भुसावळचं जंक्शन आहे. अमरनाथला जाता वेळेस आपण इथनंच आपली ट्रेन होती आणि सर्व सर्वांच्या परीने आता व्यवस्थित जाणार आहे. सुदामच्या जे तिकीटाचं आपलं ऑनलाईन बघतोय आपण, त्याच्यावर प्लॅटफॉर्म नंबर पाच दाखवत आहे, पण माझ्या याच्यावरती सहा दाखवत आहे. तर आम्ही आता बघतोय गाडी एक्झिट कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागते. तर आपण सध्या भुसावळला थांबलेलो आहे रेल्वे स्टेशनवरती. आपली प्लॅटफॉर्म नंबर सहावरती गाडी येणार आहे. ही गाडी गेल्याच्या नंतर लगेच नेक्स्टमध्ये आपली गाडी आहे. तर आपण वाट बघतो इथं सध्या आता गाडीची आपल्या भुसावळ जंक्शन. मागच्या वेळेस आम्ही अमरनाथला गेलो त्यावेळेस इथं म्हणजे इलेक्ट्रिक गाडी दिसली नव्हती, आज दिसतीये. ही आपली कोळशाची गाडी आपण बघू शकता. रेल्वे स्टेशनवर आल्यापासून सर्वांना तुकतुक लागली आहे की तर गाडीत बसण्याची. काका तर केव्हापासून वाट बघतायत की आता गाडीत बसू, मग गाडीत बसू. विशालनी दोनदा स्वेटर काढून आणि घातले आणि आम्ही पण पूर्ण बॅगी वगैरे घेऊन बसलेलो आहे की आता बघू गाडीचा वेळ किती येतोय, गाडी कधी येते. तर बाळू भाऊला काही काम नाही, त्याच्यामुळे आता बालूने इथं केळीचं काम सुरू केलेलं आहे.
पन्नास रुपये डझन. बारीक बारीक आमचा केळं बारीक आहे पण लय दम आहे त्यात.
<laughs> आमची ट्रेन प्रतीक्षेनंतर आलेली आहे आणि आता सगळे एका लाईन मध्ये बसलेले आहे रेल्वे बसण्यासाठी.
Yes five yes four भाऊजींचे कोणते येते?
S three S one दुःखे खात खात आपण पोहोचलेलोय रेल्वेमध्ये. नमस्कार संकेत भाऊ,
खाऊ आणला तू काही खायला?
आणलं ना हे आमचे भाऊजी सतीश भाऊजी, संदीप सर,
लालू भरतकर,
लालू भरत भरतकर भाऊ. आणि आपण आता इथे बसलेलो आहे ट्रेन मध्ये.
बाळा बाळा बस.
बाळू आपली बॅग.
ते रेल्वे स्टेशनला करायचं काही, ते चढायचं उतरायचं, तुम्ही एवढं रेल पाठवतो ते.
सर्वांचे सीट चेंज झाल्यामुळे आम्ही इकडचे सीटवाल्यांना तिकडे देतोय, तिकडचे इकडे देतोय. त्यामुळे आता बघतोय आम्ही सर्वांना इकडे तिकडे नेऊन घालायचं काम चालू आहे, माझं, बाळूचं आणि अभिचं.
प्रोटेक्शन म्हणून आधीच.
सर्वांनी जेवण्यासाठी बसलेलो आहे आम्ही आता. रात्रीचे साडेआठ वाजलेले आणि आम्ही आता जेवण्यासाठी थांबलेलो, म्हणजे बसलेलो आहे. तर चला, जेवणासाठी बसलेलो आहे आम्ही आता सध्या, आपण बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलेलो होतो आग्रा स्टेशनला. आपण बघू शकता सगळीकडे एकदम धुके धुके झालेले आहे, म्हणजे समोर अक्षरशः काही दिसायलाही तयार नाही आहे. तर एक दहा ते वीस मिनिटासाठी ट्रेन थांबलेली आहे, तोपर्यंत आपण चहा वगैरे फ्रेश झालो आहे. आता आपलं पुढचं स्टॉप आहे डायरेक्ट चंदीगड कलका स्टेशनवरती आहे आपण सध्या, म्हणजे जायचं आहे आपल्याला. तर बघूया आता कलका स्टेशनला उतरायचं का चंदीगडला उतरायचं तर. तर तुम्ही या बाजूचा नजारा बघू शकता कसं झाला आहे स्टेशनचा. हे सगळीकडे पूर्ण आलेलं आहे धुकं आहे हे. आणि मगाशी ट्रेन थांबली होती, मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, खूप अंधार होता. पण तिकडं अक्षरशः समोर काही दिसतही नव्हतं. स्टेशनमुळे थोडं गरमी असल्यामुळे तरी धुकं कमी दिसतंय, पण जवळपास सगळीकडे भरपूर प्रमाणात धुकं आहे.
आग्रा स्टेशनवर आपले स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आपण पोहोचलेलो आहे आग्रा स्टेशनला. नेक्स्ट स्टेशन आपले आहे चंदीगड, म्हणजे दिल्ली आणि नंतर चंदीगड. तोंडामधील निघणाऱ्या वाफांमुळे आपण समजू शकतो की थंडी किती आहे. आपण आग्र्याच्या समोर निघालेलो मित्रांनो आता, तर आपण बघू शकतो पूर्ण पूर्ण फॉग वगैरे झालेला आहे. आणि आपण हे बघू शकता आता पूर्ण जे सी बी आपण मागून इकडे शोरूमला पाठवलेले. कुठे जे ट्रेन चालली, तुम्हाला कुठं जाणं आहे?
ट्रेन कुठं चालली? आम्हाला दुबई.
दुबईला. मग तुम्हाला माझा थोडं उतरून समुद्रातून पोहत पोहत जाणं लागेल. तुम्हाला कुठं जाणं आहे?
आम्हाला पण लंडनला जाणं आहे.
हा, जालन्याला.
हा.
अरे जालना इकडे रस्ता हुकले ना तुम्ही.
अरे कसं काय?
अरे याला उतरून द्या ट्रेनमधून यायला. यो म्हणतो दुबईला जायचं, यो म्हणतो
टोपी ते जटा महाराज. हा, तुम्ही कुठे चालले दादा?
अरे हे नक्की चोरलं दिसते बाबाई.
सज्जन दादा, तुम्ही कुठे चालले?
भैया आम्ही मथुरावाले है, हम राधे राधे जी के भक्त हैं. गाडी परत काही वेळासाठी मथुरा जंक्शन येथे थांबली आहे. तर श्रीकृष्ण भक्तांना दंडवत आणि राधे राधे. तर हा आजचा नवीन आपला एकोणावीस जानेवारीचा सूर्य. हे आपलं मथुरा जंक्शन. आणि संकेत भाऊ कोकणेला काहीतरी इमर्जन्सी काम निघाल्यामुळे ते वापस जात आहेत. अरे कोण दिसतंय इथं? कोण आहे तुम्ही?
हो मामा, ऐका ना, ते ब्रिटानियाची हे आणून घ्या ना आपल्याला.
हा, अरे हो, अरे याला उतरून द्या भाऊ. कोण आहे तू?
हा भाऊ, तुम्ही का खिडकीतून मोबाईल लावताय हो?
हाँ
ए, सज्जन आण ना. ए, ते ब्रिटानिया पाव ना. ए भाई, पाव ला के देना ब्रिटानिया का.
हाँ, ये दस का दो मिलेगा भैया और सौ के दो तीन मिलेगा.
दे लाके.
अभिजितला भूक लागल्यामुळे थोडे ब्रिटानियाचे टोस्ट वगैरे ब्रेड घेतोय. वीस रुपये वापस या काका. आता थोडा नाश्ता व्हावा म्हणून ब्रिटानियाचे ब्रेड घेतलेले आम्ही इथं खाण्यासाठी. म्हणजे के जो केक असतो, काल अभिजितला तोही आवडला होता बऱ्यापैकी, त्यामुळे परत आम्ही घेतला. आणि आता मथुरा जंक्शनला गाडी थांबलेली आहे थोडा वेळ आणि आता इथून आपण काही वेळातच निघतोय. आता नेक्स्ट स्टेशन आपलं दिल्ली आहे.
कस्टमर चलो, पचास के दो, पचास के दो, पचास के दो.
भैया, तीस के देना तो.
नहीं आते भैया, यहाँ पर सब पेट पूजा करना पड़ता है. हमारा पेट भी बहुत बड़ा है.
हमको भी तो पेट में डालना है ना.
तो पेट बहुत बड़ा है भैया हमारा यार, ले लो यार भैया, सौ रुपए दे दो यार. मथुरा में आ चुके भैया आप.
दे दो यार, दे दो यार, दे दो, बाल बच्चे खाने वाले दे दो.
नहीं ना भैया, ऐसा हाँ तो हमारा भी पेट बहुत बड़ा है भैया, ऐसा बीस रुपए दे के मत ये करो यार तुम ऐसा.
ए यार, हो जाता, हो जाता.
भैया कुछ खाने को भी इसमें से ब्रेड मुझे भी दे दो यार भैया, खाने में पैसे दे दो यार तुम. आणि आपण वीस रुपयाचा सकाळी सकाळी इथं मटेरियल माल विकलेला आहे आणि मुनाफा कमवलेला आहे. भाऊ तुम्ही कुठलचे?
जालन्याचे.
हां, एक्सपायर असते भाऊ. मग वीस रुपयामध्ये का तुम्हाला ताजा माल आणून द्यायचा का? ब्रेड एकदम मस्त आहे, खाण्यासाठी एकदम टेस्टी आहे, ब्रिटानियाचे. आमचे मित्र संकेत भाऊ कोकणे यांना अचानक शिर्डीला वापस काम पडल्याने ते निघाले आणि आमची ट्रेन पण निघाली आहे. तर आम्ही आता निघालो. संकेत भाऊ, सकाळचा नाश्ता, ब्रेकफास्ट. रेल्वेमध्ये काही न खाता घरून आणलेलं आपलं घरचं जेवण सर्वात बेस्ट असतं, त्यामुळे आपण घरचं जेवण खाण्याचा विचार केला. टाक ना. फायनली आम्ही अंबालामध्ये पोहोचलोय. आमचं डेस्टिनेशन हे चंदीगड होतं, पण गाडीवालाला आम्ही अंबालामध्ये बोलून घेतलं होतं, कारण की समोर जायला उशीर होत होता खूप, त्यामुळे आणि आमची ट्रेन जवळपास साडेपाच ते सहा तास लेट झाली त्याच्यामुळे. तर आपण सर्वजण आता पोहोचलोय अंबाला रेल्वे स्टेशन येथे. म्हणजे खरं सांगायचं तर असं झालं, आमची मुळात ट्रेन सहा ते साडेपाच तास लेट झाली, त्यामुळे आम्हाला नाविलाजाने गाडीवाल्याला अंबाला येथे बोलून घेणं लागलं. तो म्हणाला की तो आपल्याला हा रूट पण जवळ पडेल जाण्यासाठी कुफरीसाठी. तर पहिलं डेस्टिनेशन आहे आपलं कुफरी. पाच साडेपाच सहा तास गाडी लेट झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय सर?
खूप बोर आता होतोय, पण आता खूप उत्साह वाढलाय. पहिले आपल्याला जाणे आता कुफरीमध्ये.
कारण की कुफरीचे बर्फ दिसत आहे <laughs> सध्या बाळूच्या डोळ्यामध्ये मला, त्यामुळे आनंद आहे आनंद. आणि रेल्वे स्टेशनच्या पार्किंगमध्ये आपली गाडीसुद्धा पार्क झालेली आहे. Special railway majestic Haryana Ambala. तर हरियाणामध्ये आपण पोहोचलेलो आहे. इथूनच जे काही ते आपल्याला आता पुढचा प्रवास सुरू करायचा आहे.
तर मित्रांनो, आपण आता इथून पुढे आपली जी गाडी आपण नऊ ते दहा दिवसासाठी टेम्पो ट्रॅव्हलर बुक केलेली आहे, ते आपल्याला पार्किंगमध्ये घेण्यासाठी थांबलेली आहे.
सदोतीस पंचावन्न एकोणतीस.
तर भाग टू पार्ट टूमध्ये आपण इथंच आता स्टॉप घेणार आहे.
हा समोर.
इथून पुढचा पार्ट तुम्हाला पुढचा ब्लॉगमध्ये नक्कीच दिसेल. तर आशा करतो हा ब्लॉग बघून तुम्हाला आनंद होईल आणि याची डिटेल मी तुम्हाला अत्यंत म्हणजे बारकाईने देणार आहे, कसं काय करायचं काय जायचं. तर तर चला भेटूया ब्लॉग थ्रीमध्ये. राधे राधे मित्रांनो, सज्जन पुरुष ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. राधे राधे.